नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे. मी आईच्या दर्शन घेतलं आणि वीस रुपये दिले त्या पंडितला. आणि तुम्हाला सांगायची इच्छा आहे की आज इथे मी लातूरला आलो आहे आणि आईचं दर्शन, दुर्गादेवीचं आहे का देवी आहे, चांगली देवी आहे, आई म्हणून ओळखायचं. या आईला दर्शन घेतलं. इथला पंडितला वीस रुपये दिले आणि पाच रुपये पावती पाडली, पंधरा रुपये खिशात टाकले. मी म्हणलं कसले पूजे पैसे घेतले? नाही म्हणे, हे म्हणे पूजेचे पैसे घेतले म्हणे बाबा, आता लिगल नाही अनलिगल आहे. मी त्याला मग मंदिरात पाच रुपये गेले, त्यानं खिशात पंधरा रुपये टाकले. एका जण दुसरा आला दहा रुपये दिले आणि पाच रुपये पावती वाली पाच रुपये खिशात टाकले. हे कोणता नियम आहे म्हणलं? शंभर रुपये दिले असतं तर तसंच केलं असतं का? ही या मंदिराच्या सर्व संस्थेचा माझी विनंती आहे, अशा ब्राह्मण लोकांना, अशा पंडितांना तुम्ही सबक शिकवला पाहिजे. लातूर जिल्हा आहे आपला आणि इथं विलासरावजी हे चांगले लोक होते, आता त्यांचा मुलगा आहे आमदार, यांनी बी आपण लोकांना सांगू इच्छितो, अशा लातूर जिल्ह्याच्या मंदिरातल्या लोकांना आपण अं, पंडित लोकांना पैसे खातात ना मंदिराला पैसे देत नाही आणि लोक बोलत नाही. आणि इथं पावती काय काय गव्हर्नमेंटचं नाही आहे किंवा आम्ही म मी झगडलो असतो पाच रुपयासाठी, जाऊ दे म्हणलं, दान करायचं आहे पण केले. पण अशा लोकांना असे लोक राहायला नाही पाहिजे. आणि आपण सर्वच लोक पाहून जाऊ, इथं सुंदर सुंदर मंदिरं, घरं, सर्व लोक चांगले आहे. बाकी बाकी फक्त पंडितच खराब आहे, कारण पंडित खराब आहे म्हणजे पाच रुपये दिले, वीस दिल्यानंतर असं आलं, कोणी दहा शंभर रुपये दिले तसंच करत आणि श्रद्धेचा फायदा उचलतो. मी म्हणलं आई दुर्गादेवीला, आईला म्हटलं आई ह्या पंडितला तू शिक्षा दे खरोखर असशील तर, आणि तो शिक्षा मिळेल किंवा नाही मिळेल माहीत नाही, पण ट्रस्टी नक्की शिक्षा देऊ शकते. हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.